MDTV न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, शेअर, लाईक, कमेंट करायचा विसरू नका.
सेनगाव तालुक्यातील MSCBचे ऑफिस असून या ठिकाणी इंजिनियर व उपविभागीय अधिकारी यांनी ताकतोडा, शेगाव, खोडके, माळशी, वरखेडासह अनेक खेडेगावातील लाईट बिल वसूल करण्यासाठी मोठ्या सक्तीचा मार्ग शेतकऱ्यांना शेतातल्या ट्रान्सफॉर्मर देखील बंद करण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांची खूप खूप वणवण होताना दिसत आहे. गुराढोरांना पाणी देखील कुठे मिळत नाहीये. गुरेढोरांची हाल होताना दिसत आहेत. त्यामुळे त्रस्त शेतकऱ्यांनी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने MSCB office कार्यालय सेनगाव तसेच अधिकारी यांना घेऱ्यात घेऊन आंदोलन करण्यात आले व तेथील अधिकाऱ्यांना सक्तीचे बोलून लाईट चालू करा असे सांगितले. दिवसातून एक तासही लाईट सोडा असे आव्हान यावेळी करण्यात आले. यावर्षी झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झाला असल्यामुळे शेतकऱ्यांचा कुठलाही माल पिकलेला नाही व शेतकरी अडचणीत सापडल्यामुळे लाईट बिल थकलेले आहेत. लाईट न टाकल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
अशासाठी आपण या महावितरण कार्यालयासमोर आलोत की या जिल्ह्यामध्ये, तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सध्या महावितरण कंपनीचा सपाटा चालू आहे शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन तोडणं. आजच्या कंडिशनला शेतकऱ्याकडं दुष्काळी अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याच्या हातात पहिलं पीक कुठलंच हातात आलं नाही. शेतकरी तोट्यात असताना, शेतकऱ्यावर नैसर्गिक अन्याय झाला असताना आज रोजी एवढ्या सक्तीनं वसुली करणं चालू आहे की ते शेतकऱ्याला ते शक्य नाही. आणि त्याचबरोबर आज ताकतोडा, वरखेडा याच परिसरातील काही शेतकरी इथं तालुक्याला या महावितरणच्या कार्यालयावर आम्ही एकत्र जमलो. त्याचं कारण असं की शेतीला नकारे बाबा देऊ ही सरकारनं तर लाच सोडलेली आहे. दिलेले शब्द, दिलेलं वचन सगळं मोडलेलं आहे. सत्तेसाठी वाटेल ते अशा पद्धतीनं हे सरकार चाललेलं असताना आज या ठिकाणी जनावराला पाणी पिण्यासाठी लाईट टाकायला तयार नाही. आम्ही हेच विनंती करत होतो की किमान एक तास तरी रोज तुम्ही जनावराचे पानवटे भरण्यापुरती तरी लाईन सोडा. परंतु हे बेश्रम सरकार आणि त्याच्यासोबतचं हे महावितरण कुठल्याच गोष्टीला यांच्या मनाला पाझर फुटेन असं झालं आहे. आज त्याकरता आम्ही या ठिकाणी आलो असताना
MDTVसाठी श्रीधर अवचार, सेनगाव.